हा दीपोत्सव मराठी ऐक्याचा, ठाकरे बंधूंची युती पक्की, ज्यांना सोबत यायचंय त्यांनी यावं, संजय राऊतांचं वक्तव्य. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा उद्या गोरेगावमध्ये मेळावा. निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर बूथ एजंटना तातडीनं मेळाव्याचं निमंत्रण. राज ठाकरे काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष. ठाण्यामध्ये भाजपची स्वबळाची बॅनरबाजी, चप्पा चप्पा भाजप सर्वत्र दिसेल, फक्त आणि फक्त भाजप बॅनरवरची चर्चा, महायुती लढतीची दाट शक्यता. कल्याणमध्ये शिंदेच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला. हल्ल्यामध्ये माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर सपाट, ओंकार सपाट जखमी. कार्यालयासमोरील भांडण सोडून जखमी इसमाला रुग्णालयात नेत असताना अज्ञाताकडून हल्ला. पालिका निवडणुकीसाठी शिंदेच्या शिवसेनेची जोरदार तयारी. आज श्रीकांत शिंदे, रामदास कदम, कीर्तिकर पुण्यात घेणार बैठक, कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. 13,000 कोटींच्या पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला भारतात परत आणणार. चोक्सीच्या प्रत्यार्पणाला बेल्जियम कोर्टाची मंजुरी. दरिंदे पाटलामुळे मराठा ओबीसी समाजात अंतर पडलं. भुजबळांचा जरांगे पाटलांवर हल्लाबोल. हा मराठ्यांचा नव्हे, दारूवाले वाळूवाल्यांचा नेता असल्याची केली टीका. घोरड भुजबळांनी मराठा आरक्षणाचा जीआर रद्द करण्याची खोड करू नये, जरांगेंचा पलटवार. भुजबळांकडून मराठ्यांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू, जरांगेंनी केला आरोप. विखे आले आणि महाराष्ट्रात विखार पसरवून गेले. छगन भुजबळांचा मंत्री राधाकृष्ण विखेंवर पलटवार. जरांगेंना वारंवार भेटायला जाणाऱ्या विखेंना रोखा, भुजबळांची सरकारकडे मागणी. आणि जिहादी प्रवृत्तीचा ट्रेनर असेल तर जिम मध्ये जाऊ नये यासाठी मी वक्तव्य केलं. आपल्या मुली जिमला जात असतील तर त्यांना घरी योग करायला सांगा, या वक्तव्यावरून पडळकरांचा घुमजाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.